आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभागाने नुकत्याच जारी केलेल्या परिपत्रकात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला C C M P course pass केलेल्या होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आले आहेत. या निर्देशाच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनने नुकताच एक एक दिवसाचा संप एक दिवसांसाठी दवाखाने बंद करून संप पुकारला होता. होमिओपॅथिक डॉक्टरांना मान्यता मिळाल्यामुळे शैक्षणिक असमानता, रुग्ण सुरक्षिततेवर धोका, दुहेरी प्रणालीचा धोका, दर्जा घसरण्याचा धोका आदी कारणे I am एने दिली आहेत आणि हा निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात जालना I am एच्या अध्यक्षा डॉक्टर चारुस्मिता हवलदार यांना ई डी टी व्ही न्यूजच्या वतीने विनंती करून सविस्तर माहिती देण्यासाठी विनंती केली होती. त्यांनी वेळ देण्याचे मान्यही केले होते, परंतु दोन दिवस उलटूनही अजूनही काहीच निरोप आलेला नाही. त्यामुळे जी माहिती हाती आहे ती लावणे गरजेचे आहे. होमिओपॅथिक डॉक्टरांचे देखील म्हणणे ऐकून घेणे गरजेचे होते, ते देखील आपण पाहणारच आहोत. परंतु तत्पूर्वी पाहूयात बंद पुकारलेल्याच्या दिवशी I am एचे म्हणणे काय होते ते.
मी I M A जालन्याच्या वतीनं माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो. निवेदन या संदर्भात होतो की रिसेंटली मागच्या अ, महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने B H M S doctors जे C C M P pass झाल्यानंतर त्यांची स्वतःची होमिओपॅथिक काउन्सिल असतानासुद्धा आमच्या मॉडर्न मेडिसिनच्या एम बी बी एसच्या डॉक्टरांच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये सुद्धा त्यांची नोंदणी करण्याचा जो प्रस्ताव दिलेला आखलेला आहे, त्यांनी जी मान्यता दिलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र I am एने स्टेट वाईड पूर्ण राज्यभर पूर्ण सेवा चोवीस तासासाठी आज सकाळी आठ वाजल्यापासून ते उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत पूर्णतया बंद ठेवलेले आहेत. त्यासाठी आम्ही आलो.
रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून काही दक्षता घेतली आहे का?
आम्ही डॉक्टर्स म्हणून नेहमी रुग्णांच्या सेवेत सदैव तत्पर असतो. त्यानुसार आमची कार्यपद्धती सुरू असते. अशी काही गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही शासनाला पूर्वीच याची पूर्वकल्पना दिली होती आणि सर्व रुग्णांना माननीय सिव्हिल सर्जन सरांच्या अंडर असलेल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा तिथे सतत सुरू आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, काल त्यांनी बंद केला आहे. ॲक्च्युली ते आता आजही आमच्या मोठ्या बंधुतुल्यच आहे.
खऱ्या अर्थाने आजपर्यंत महाराष्ट्रातील घर ग्रामीण आरोग्याच्या दृष्टीने जे काही इंटिरियरला होमपॅथ डॉक्टर्स आहेत हे प्रॅक्टिस करत असतात आणि त्याचबरोबर दोन हजार चौदामध्ये तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गावित साहेब अजितदादा यांच्या माध्यमातून एक कोर्स आला, ज्या कोर्सला सी सी एम पी असं नाव देण्यात आलं, certificate course in modern pharmacology. तो कोर्स असा होता की गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसला बी एच एम एस डॉक्टरांना फार्मॅक नावाचा विषय पूर्णतः अतिशय डिटेल पद्धतीने शिकवावा, तो शिकवून झाल्यावर त्याची एक्झाम घ्यावी व त्या एक्झामच्या माध्यमातून जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्या विद्यार्थ्यांना आमच्या होमपॅथिक काउन्सिलचं जे रजिस्ट्रेशन आहे त्यात ॲडिशनल क्वालिफिकेशन द्यावं. आणि हे निर्णय झाल्यानंतर तेव्हाच I M A आमच्या विरुद्ध, या कोर्सच्या विरुद्ध कोर्टात गेलं. कोर्टाने मात्र या कोर्सला स्टे देण्याव्यतिरिक्त याच्याबद्दल सुनवाया चालू ठेवल्या आणि हा कोर्स जशाच्या तसं कंडक्ट करण्याचे निर्देश दिले. आणि या कोर्सच्या नंतर जेव्हा काल आता आम्ही अनेक दिवसाच्या आमच्या ह्या सगळ्या गोष्टीनंतर आम्ही याचा कायदेशीर न्याय व विधीच्या माध्यमातून असेल किंवा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असेल फॉलोअप घेतला. यामध्ये जो काही विषय झाला, गव्हर्नमेंटला सर्व गोष्टी आमच्या आजपर्यंतची जी काही केसची वाटचाल आहे, घेतलेला सिलेबस आहे आणि ग्रामीण आरोग्याची काही जी काही व्यवस्था आहे याच्या दृष्टीने गव्हर्नमेंटने पाच सप्टेंबर रोजी एक जी आर पारित केला आणि त्यामध्ये या होमपॅथिक डॉक्टरांना जे काही महाराष्ट्र वैद्यकीय परिषद आहे यामध्ये स्वातंत्र्य पुस्तिकेमध्ये नोंद घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत.
तर आता तुमचं रजिस्ट्रेशन होमिओपॅथी म्हणून आहे का ॲलिओपॅथी म्हणून आहे?
सर, यामध्ये काय आहे, अगोदरचं जे आमचं रजिस्ट्रेशन होतं ते होमिओपॅथीमध्ये होतं आणि आता जे काही आम्ही कोर्स केला आहे सी सी एम पी नावाचा, तो कोर्स जो आहे तो कम्प्लिटली आम्ही ॲलोपॅथीच्या दृष्टीने फिट व्हावं आणि आम्हाला ॲलोपॅथीची बेसिक ट्रीटमेंट करतावी यासाठी आम्हाला राज्य शासनाने दोन हजार चौदामध्ये दिलेला आहे. आणि आता मुळात प्रॉब्लेम हाच झाला की आज आमचे जवळपास चाळीस हजाराच्या आसपास विद्यार्थी हा कोर्स करून बाहेर निघाले. मग मूळ प्रश्न परत आमच्याकडे तो उद्भवला, यांना आ म्हणजे द्यायचं रजिस्ट्रेशन कुठे, होमपॅथिक काउन्सिलला द्यायचं की ॲलोपॅथिक? आणि त्यानंतर राज्य शासनाच्या वतीने त्याच्यावर सारासार अभ्यास करण्यात आला आणि त्या अभ्यासानंतर राज्य शासनाने न्याय व विधी आणि सर्वच गोष्टींचे ओपिनियन घेऊन हा जो काही कोर्स आहे, झालेले विद्यार्थी पास झालेत, यांना जे काही महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेची पुस्तिका आहे त्यामध्ये स्वातंत्र्य पुस्तिका म्हणून नोंद करण्याचा आदेश काढण्यात आला आहे.
नेमकं काय झालं, काय आहे होमिओपॅथी, काय आहे ॲलिओपॅथी, हे आज समजून घेऊयात. माझ्यासोबत आहेत डॉक्टर परीक्षित देशपांडे, जे होमिओपॅथीचे डॉक्टर आहेत. सर, काय नेमकं ॲलिओपॅथी आणि होमिओपॅथी म्हणजे काय?
हां, मुळात बी एच एम एस म्हणजे Bachelor of Homeopathic Medicine and Surgery.
हं.
त्याच पद्धतीने बी ए एम एस एक असतं, Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery, आणि एम बी बी एस जी आजची मॉडर्न मेडिसिन आहे.
बर.
हे मुळात हे तीन प्रकार. होमिओपॅथी म्हणजे आपल्याला माहिती आहे साबुदाण्याच्या गोळ्या.
ओके.
आयुर्वेदाबद्दल आपल्या सर्वांना, हां, साध्या भाषेमध्ये मी सांगतो, सामान्यांना समजेल.
थोडं हां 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 बोल प्लीज.
आयुर्वेद म्हणजे आपल्या ऋषीमुनींचे आयुर्वेद सर्वांना माहीत आहे. आणि ॲलोपॅथी म्हणजे आज आपण ज्या इंजेक्शन, गोळ्या, टॅबलेट्स ज्या देतो त्या, मोठे हॉस्पिटल्स.
म्हणजे मोठं हॉस्पिटल. बर.
हां, हे तीन मूळ प्रकार. त्यामध्ये बॅ Bachelor of Homeopathic Medicine and Surgery म्हणजे आमच्या बी एच एम एसला शासनाने सी सी एम पी नावाचा एक कोर्स सुरू केला. मुळात पहिले सांगतो की B H M S, B M S आणि एम बी बी एस या तीनही पॅथींची जे सब्जेक्ट असतात, जो कोर्स असतो साडेचार वर्षांचा कोर्स प्लस एक वर्षांची इंटर्नशिप ही समान असते.
हं, हं.
सर्व विषय हे समान असतात. ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, गाय गायनेकॉलॉजी, मेडिसिन, ऑब्स्ट्रिक्स.
हं.
फक्त फार्मॅकोलॉजीचा फरक असतो. आम्हाला आमची एक फार्मॅकोलॉजी असते, होमिओपॅथिक फार्मॅकोलॉजी, ज्याला आम्ही मटेरिया मेडिका म्हणतो, मटेरिया मेडिका आणि ऑर्गॅनॉन. आयुर्वेदिकला त्यांची एक संहिता असते आणि ॲलोपॅथीला मॉडर्न फार्मॅकोलॉजी असते. मुळात बाकी सर्व विषय आम्ही वर्षानुवर्षे सेम शिकत आहोत आणि प्रॅक्टिससुद्धा गावखेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये आम्ही मॉडर्न मेडिसिनचीच प्रॅक्टिस करत आहोत. महाराष्ट्रामध्ये असे पन्नास हजार डॉक्टर्स आहेत, बी हां B H M S doctors.
तुमच्यासारखे. बर.
ग्रामीण भागामध्ये आरोग्य व्यवस्थेमध्ये M B B S doctor M B B S केल्यानंतरसुद्धा general practice करण्यासाठी जात नाही, म्हणून शासनाने आमच्या माध्यमातून ग्रामीण आरोग्य सेवा सुदृढ करण्यासाठी आमच्या आमच्यासाठी सी सी एम पी नावाचा एक कोर्स केला की ऑलरेडी तुम्ही प्रॅक्टिस करतच आहात, परंतु त्याला एक वैधता मिळावी, त्याला एक ठोस कारण मिळावं, यासाठी सी सी एम पी नावाचा एक वर्षाचा certificate course in modern pharmacology सुरू केला.
हं, हं.
हा कोर्स एक वर्षाचा, कारण फक्त फार्मॅकोलॉजी हा विषय आम्हाला नव्हता, भले आम्ही प्रॅक्टिस करत असो, सारखे होते, नव्हता असतो हा कोर्स.
बर. नो. म्हणजे बाकी सगळे विषय सारखे होते, एकच विषय तुम्हाला नव्हता जो एम बी बी एस ला असतो.
आणि हा कोर्ससुद्धा त्यांनी आम्हाला एम बी बी एस कॉलेजमध्ये सुरू केला. एम बी बी एसचे डॉक्टर्सच आम्हाला शि शिकवतात. तो कोर्स आम्ही पूर्ण केला आमच्या डॉक्टरांनी. तिथवर आम्हाला कोणाचाही विरोध नव्हता, परंतु एकदा एक कोर्स केला, एकदा एक सर्टिफिकेट भेटलं तर त्याची कुठेतरी नोंद असावी, मग त्याची कुठेतरी नोंद असावी अशी आमची मागणी होती.
हं. नो, नक्कीच नक्की.
शासनाचंही तेच म्हणणं होतं. त्यामुळे शासनाने आम्हाला एम एम सीमध्ये त्याची एक नोंद घेण्याचं ठरवलं.
एम एम सी काय आहे?
एम एम सी म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल.
बर.
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये आमची नोंद घेण्याचं शासनाने ठरवलं. यालाच ॲलोपॅथिक डॉक्टरांचा, मॉडर्न मेडिसिनच्या म्हणजे एम बी बी एस डॉक्टरांचा, विशेषतः I am एचा विरोध आहे.
कशामुळं नेमकं काय विरोध? काय तुम्ही त्यांचे उद्या कॉम्पिटिटर होणार आहात का? का तुम्ही मोठ्याले हॉस्पिटल टाकणार आहात का? काय नेमका विरोध कशामुळे?
असू शकते तसं, तेही कारण असू शकतं. मी स्वतः बोलणं योग्य ठरणार नाही, तुम्हीच उत्तर दिलं माझ्या प्रश्नाचं.
नाही नाही, मी उत्तर नाही दिलं, <laughs> मी समजून घेतो तुमच्याकडून, कारण मला त्यातलं कळत नाही म्हणून विचारतो.
परंतु <laughs> मूळतः जशी आपल्याकडे जातींची उतरंड असते तशी आपल्याकडे पॅथींची उतरंड आहे.
हां, बर बर
एम बी बी एस उच्च स्तरावर, बाकी B M S, B H M S त्यांना ती उतरंड तशी ठेवायची असं कदाचित असं मला वाटतं की प्रॅक्टिस तर आम्ही करावी. बहुतांश एम बी बी एस डॉक्टरांच्या हॉस्पिटल्समध्ये आर एम ओज हे आमचेच असतात.
हम्म हम्म हम्म
ग्रामीण आरोग्य व्यवस्था आम्हीच सांभाळतो. गावखेड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये तर अक्षरशः एकेका तालुक्यामध्ये एक किंवा दोन M B B S doctor आहेत, लाखोंची लोकसंख्या. मग हे ग्रामीण भागातील जनता कुठे जाते? आमच्याकडेच येते.
ढोबळमानानं असं म्हणता येईल का की तुम्ही ज्या साबुदाण्याच्या गोळ्या देत होतात तो तुम्हाला तेवढाच अधिकार होता त्या गोळ्या द्यायचा, तरी पण हां दोन हजार चौदा पूर्वी तरी पण अनेक डॉक्टर तुमच्यासारखे तुमचे जे हॉस्पिटल आहेत तिथं साबुदाण्याच्या गोळ्या न देता बाकीचे जे मेडिकल द्यायचे, मग ते अनधिकृत होतं का त्यावेळेस?
हां हां आधी हां दोन हजार चौदा पूर्वी. हम्म. हां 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 दोन हजार चौदा पूर्वी काही प्रमाणात ते अनधिकृतच होतं.
बर,
आम्हाला शासनाचा कोणताही वरदहस्त किंवा सिक्युरिटी, सेफ्टी नव्हती.
म्हणजे तुम्ही पण काही दिवस अनधिकृतपणे हे व्यवसाय करायचा.
अनधिकृत, हां ते हां तोच प्रकार.
पण
प परंतु अनधिकृतपणे आम्ही लोकांची सेवा करायचो.
बर, पण आता असं आहे की एक साबुदाण्याच्या गोळ्या देणारे ठराविकच डॉक्टर आहेत आणि ते फक्त साबुदाण्याच्याच गोळ्या देतात.
आम्ही काही हां
पण त्या उलट तसं तुम्ही म्हणले की तुमच्या वैद्यकीय व्यवसायात तुम्हाला मान्यता आहे, ज्यांना साबुदाण्याच्या गोळ्या द्यायची परवानगी आहे ते देखील आज मोठमोठ्या गोळ्या, टॅबलेट, कॅप्सूल हे देतात, इंजेक्शन देतात.
हां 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 हां
तर मग ते का आता अवैध आहेत का?
नाही, आता ते अवैध नाही. दोन हजार चौदा नंतर आम्हाला त्यांनी एक कोर्स, आम्ही क एक कोर्स कंप्लीट केला, शासनाच्या मान्यतेचा तो कोर्स आहे. तो कोर्स कंप्लीट केल्यानंतर आम्ही वैध झालो आणि त्याची आता नोंद एका रजिस्टर्ड, हो तसंच म्हणा, तसंच तसंच म्हणता येईल.
बर, म्हणजे आता तुम्ही धुतल्या तांदळासारखे झाले ते आता. <laughs> मग ह्यांना एवढं का अडचण यायली तुमची?
<chuckles> प्रत्येकाला आपली एक मोनोपॉली पाहिजे असते. कदाचित त्यांना असं वाटत असेल की याच्या मागे काही राजकीय कारण आहे, कदाचित आम्ही त्यांच्या I am एच्या इलेक्शनमध्ये काही इंटरफेअर करू, तसं आमचं बिलकुल आमची अपेक्षा नाही. आम्ही फक्त एक B H M S doctor आहोत. आम्हाला आमची पायरीसुद्धा मान्य आहे, फक्त आम्हाला एक वैधता प पाहिजे होती.
पण
ती वैधता या शासनाच्या निर्णयामुळे आम्हाला भेटली, त्याबद्दल धन्यवाद.
नाही, पण आता सध्या परिस्थिती पाहता मोठ्या हॉस्पिटलमध्ये किमान तीनशे रुपये फी घेतली जाते एंट्री, आणि नंतर ती कमीत कमी तीनशे रुपयाची औषधं सहाशे रुपये.
हो, ते तर आहे. हां
उद्या तुम्ही जर हॉस्पिटल थाटले तर तुमची फी फार झालं तर शंभर पन्नास रुपये फी आणि पन्नास रुपयाच्या साबुदाण्याच्या गोळ्या, असं झालं.
हां हो हां हां
शंभर रुपयात जर तुम्ही रुग्ण तपासायला लागले, ह्यांचे तर दवाखाने बंद होतील ना.
हां मग मग कदाचित तेच कारण असेल किंवा आणखी काही कारणं असतील त्यामुळे त्यांना कॉम्पिटिशन येईल असं कदाचित त्यांना वाटतं.
नाही नाही, पण असाही आरोप आहे की तुमच्यात जरी पात्रता तुम्ही सर्टिफिकेट कोर्स केले असले तरी तुमच्यापासून नीम हकीम खतरे जान अशी एक म्हण आहे आपल्या हिंदीमध्ये.
हं. हां हां
म्हणजे तुम्ही नीम हकीम झाले आणि रुग्णांची जान खतरे में, असंही होऊ शकतं, असाही त्यांचा आरोप आहे.
हां ते त्यांचं नीम हकीमच प्रॅक्टिस तर आम्ही केली पाहिजे, परंतु सतत आम्हाला नीम हकीम म्हणून आम्हाला खालच्या दर्जाला ठेवता आलं पाहिजे असाच वर्षानुवर्ष प्रयत्न होता आणि तसं होतं सुद्धा दोन हजार चौदाच्या पूर्वी.
बर.
आणि हा आरोप करून आम्हाला एका पायरीवरच ठेवायचं, असं मी जसं म्हणलं एक उतरंड तशी ठेवायची, हा उद्देश इथून पुढे होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला नीम हकीम म्हणता येणार नाही. आम्हाला मन सुद्धा डॉक्टरचा हां आता आता आम्ही त्यांच्या कदाचित त्यांच्या बरोबरीचे असो किंवा नसो तो प्रश्न वेगळा, परंतु आम्ही आम्हाला एक ऑथॉरिटी मिळालेली आहे.
आता हकीम झाले तुम्ही, अधिकृत हकीम झाले.
आम्हाला या शासनाच्या निर्णयातून आम्ही एका एम एम सी रजिस्टरमध्ये आम्ही आल्यामुळे आम्ही नीम हकीम राहिलेलो नाही.
ते आता तसे राहिलेले नाहीत, ते आता पूर्णपणे हकीम झालेले आहेत. जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे की कोणी काय घ्यायचं ते, परंतु निश्चितच सध्या तरी होमिओपॅथी म्हणजे साबुदाण्याच्या गोळ्या देणाऱ्या डॉक्टरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.